स्थानिक शेतकरी व बैलप्रेमींसाठी आनंदाची बातमी म्हणजे आंधळगाव येथे प्रथमच 3 दिवसीय भव्य इनामी शंकरपट शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 7 जानेवारी ते 9 जानेवारी या कालावधीमध्ये होणाऱ्या या शर्यतींना शेतकऱ्यांचा आणि प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी संपूर्ण परिसरामध्ये आनंदाचे आणि चुरशीचे वातावरण निर्माण झाले. या भव्य शर्यतीचे उद्घाटन सोहळ्यास अनेक मान्यवरांनी उपस्थिती राहून कार्यक्रमांची शोभा वाढवली आहे. उद्घाटक म्हणून पंचायत समिती सदस्य दुर्गाताई बुराडे, तंटामुक्ती अध्यक्ष पुरुषोत्तमजी बुराडे, उपसरपंच दिलीप बुराडे, डॉक्टर गणेश धोटे, विविध सहकारी सेवा संस्था अध्यक्ष संजय मते, डॉक्टर हिमांशू मते, मुकेश टिकापाचे, मनोहर बुराडे, अरविंद कारेमोरे, अश्विन गोडाणे, ज्ञानेश्वर देशमुख, मोरेश्वर बुराडे, राजेश ठाकरे, गणेश बाळबुचे, बालचंद्र पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या शर्यतीमध्ये 1 ते 30 नंबरपर्यंतच्या विजयी जोड्यांसाठी आकर्षक बक्षीस ठेवण्यात आले आहे. पराजित जोड्यांनाही प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 21,000 रुपये ठेवण्यात आलंय. त्यामुळे शेतकरी आणि बैल मालकांमध्ये मोठ्या उत्सुकतेचं वातावरण आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विविध गावातून शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांना उत्कृष्ट सजवलेले आणि उत्तम प्रशिक्षण दिलेले बैल शर्यतीसाठी आणले आहे, जे पाहण्यासाठी प्रेक्षक मोठ्या संख्येने गर्दी करत आहे. शंकरपट हा पारंपरिक खेळ असून तो शेतकऱ्यांच्या परिश्रमाचे आणि बैलाच्या ताकदीचे दर्शन घडवतोय. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत बैलांच्या शर्यती होणार असून पहिल्या दिवशी झालेल्या शर्यतीमध्ये स्पर्धकांनी अप्रतिम कामगिरी केली आहे. प्रत्येक बैलजोडींची वेगवेगळी शैली आणि ताकद पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक दिसत आहे. स्पर्धेचं नियोजन अगदी काटेकोरपणे करण्यात आलं असून स्पर्धकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली. स्पर्धा निपक्षपणे आणि पारदर्शक पद्धतीनं पार पडावी यासाठी आयोजक विशेष लक्ष देत आहे. अंतिम फेरीत विजेत्यांना रोख बक्षीस आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात येईल. आंधळगाव येथे प्रथमच झालेल्या या भव्य शंकरपट स्पर्धेमुळे बैल शर्यतीप्रेमी आणि शेतकरी अत्यंत आनंदी असून या प्रकारच्या स्पर्धा भविष्यातही आयोजित करण्याची मागणी स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांकडून होते आहे. Garja Maharashtra 24 news करिता मंगेश डहाकेसोबत रश्मी रामटेके, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.